श्री आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये किडनीचे आजार शिबिर संपन्न. आधुनिक मशिनरी व आत्मीयतेने रुग्णांची काळजी घेणारे आनंदऋषीजी हॉस्पिटल दिवसरात्र रुग्णसेवेचं व्रत जोपासत आहेत. दीपाली ललवाणी. आचार्य श्री आनंदऋषीजी महाराजांच्या शिकवणुकीनुसार जैन सोशल फेडरेशनचे कार्यकर्ते आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमातून दिवसरात्र रुग्णसेवेचे व्रत जोपासत आहेत. आज प्रत्यक्ष शिबिराच्या उद्घाटनानिमित्त हे रुग्णसेवेचं कार्य जवळून पाहण्याचा योग आलाय. आधुनिक मशिनरी व आत्मीयतेने रुग्णांची काळजी हे हॉस्पिटल घेत असल्यानं पुणे मुंबईला जाण्याची संकल्पना कालबाह्य झाली आहे. सर्व सुविधा एकाच छताखाली मिळत असल्यानं येथे आलेला रुग्ण पूर्णपणे बरा होऊनच जातोय. या ठिकाणी असणारे डायलिसिस सेंटर हे जिल्ह्यातील एकमेव सेंटर आहे. तसेच तज्ज्ञ डॉक्टर आणि आधुनिक मशिनरी तसेच दानशूरांचं सहकार्य यामुळे हे हॉस्पिटल रुग्णांसाठी वरदान ठरत असल्याचं प्रतिपादन सौ दीपाली ललवाणी यांनी केलं. जैन सोशल फेडरेशनद्वारा संचलित आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या एकशे पंचवीसाव्या जन्मदिनानिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे आयोजित व उद्योजक अशोक सुवालाल ललवाणी परिवार प्रवरा संगम आयोजित किडनी आजार व तपासणी शिबिराचं उद्घाटन उद्योजक सुमित ललवाणी यांच्या हस्ते झालं. यावेळी सौ दीपाली ललवाणी, इरा ललवाणी, संतोष बोथरा, प्रकाश छलानी, सतीश लोढा, सुभाष मनोज, डॉक्टर आशिष भंडारी, वसंत चोपडा, तज्ज्ञ डॉक्टर गोविंद कासट, डॉक्टर प्राजक्त पारढे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना सौ ललवाणी म्हणाल्या की आपल्या साधू संतांनी जनसेवेचा दिलेला संदेश रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून आनंदऋषीजी हॉस्पिटलचं कार्य निरंतरपणे सुरू आहे. या आरोग्य सेवेत जैन सोशल फेडरेशनचे कार्यकर्ते, डॉक्टर, स्टाफ देत असलेलं योगदान हे कौतुकास्पद असंच आहे. जैन सोशल फेडरेशनच्या माध्यमातून सुरू असलेले मानवसेवेचं व्रत कौतुकास्पद आहे. आचार्यश्रींनी दिलेल्या शिकवणुकीनुसार येथे रुग्णसेवा होत असल्याचे पाहून आनंद होतोय.
आज आनंदऋषीजी महाराज यांची एकशे पंचवीसव्या जन्म जयंतीनिमित्त विविध जे शिबिर येथे राबवले जातात त्यां त्याबद्दल आज किडनीचे आजार हे शिबिर आहे. या शिबिरामध्ये आपण आम्हाला आमंत्रित केले त्याबद्दल आपणा सर्वांचे खूप खूप आभार. येथे जमलेल्या डॉक्टर्स, पेशंट आणि सर्व मान्यवर यांचे मी खूप खूप अभिनंदन करते की त्यांनी आम्हाला इथे बोलावलं आणि आम्हाला या संधीचा फायदा करून घेण्याचे सांगितले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. येथे विविध प्रकारचे जे शिबिर राबवले जातात त्यामध्ये अनेक गरजूंना याचा फायदा तर होतोच आणि होतच राहील, यात काही शंका नाही. आणि आपण सर्वांनी आम्हाला या संधीचा फायदा करून घेण्याचे सुचवले त्याबद्दल आपणा सर्वांचे सुद्धा खूप खूप आभार.
यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर गोविंद कासट म्हणाले की किडनीचे आजार हे आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत झपाट्याने वाढत आहेत. योग्य तपासणी, योग्य आहार व वेळेवर उपचार घेतल्यास हा आजार नियंत्रणात ठेवता येऊ शकतो. आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून किडनी आजारांवर उपचार, तपासणी आणि मार्गदर्शन सातत्यानं केलं जातं. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत शेकडो रुग्णांना आजपर्यंत मोफत आणि अल्पदरात उपचाराचा लाभ मिळाला आहे. या हॉस्पिटलमध्ये पस्तीस जर्मनी मशिनरीजच्या सहाय्याने दररोज ऐंशी रुग्णांचं डायलिसिस ठिकाणी केलं जातं.
आज आपल्या इथे अ, किडनी विकारासंद संदर्भात आपण शिबिर आयोजन केलं आहे. यामध्ये ज्या लोकांना हायपरटेन्शन म्हणजे ब्लड प्रेशर, डायबिटीज, मधुमेह अशा रोगाने ग्रस्त आहे, या लोकांची किडनीची चाचणी झाली पाहिजे व त्या अनुषंगाने त्यांचे डायग्नोसिस करण्यात येते. यावरती आपल्याला मोफत अ, इलाजसुद्धा होतो. आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत हिमोडायलिसिस, एव्ही फिस्टुला व पंपकॅथ या तिन्ही गोष्टींची सुविधा मोफत अ, मोफत ह्याच्यामध्ये केली जाते. तर जास्तीत जास्त पेशंटने या शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती. किडनी संदर्भाचे आजार न व्हावेत किंवा ते वेळोच्या वेळी न- निदर्शनास यावे यासे यासाठी मूलभूत पेशंट्सने जे पाळायला पाहिजे ते म्हणजे त्यांचं ब्लड प्रेशरचं व्यवस्थित कंट्रोल झालं पाहिजे, डायबिटीजचा व्यवस्थित कंट्रोल झाला पाहिजे. अनावश्यक मेडिसिन्स जे असतात, जसं वेदनानाशक गोळ्या, स्टिरॉईडच्या गोळ्या, अ, डॉक्टरांच्या सल्ल्याविरुद्ध अँटीबायोटिकच्या गोळ्या, ते ह्या कमीत कमी प्रमाणात घेतल्या पाहिजे किंवा टाळल्या पाहिजे. खाण्यापिण्यामध्ये पेशंट्सनी मिठाचं प्रमाण किंवा जिथे जिथे प्रिझर्वेटिव्ह येतात या गोष्टींचा कमीत कमी उपयोग झाला पाहिजे. हिरव्या पालेभाज्या, सलाड, धान्य, कडधान्य, दूध या गोष्टींवरती जास्त भर दिला पाहिजे व जो फास्ट फूड आहे, लहान मुलांनी या गोष्टींकडून पाठ फिरवले पाहिजे. तर हे बेसिक काही गोष्टी आहे ज्याच्यामध्ये पेशंटने जर पाळलं तर भविष्यामध्ये किडनी रोग होणार नाही किंवा जर झाले समजा तर त्यांचा जो स्टेबिलिटी आहे ती जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आहे.
प्रास्ताविकात संतोष बोथरा व प्रकाश तलानी म्हणाले की गेल्या अनेक वर्षांपासून रुग्णांना आधुनिक व दर्जेदार सेवा देण्याचा आनंदऋषीजी हॉस्पिटलचा प्रयत्न राहिलाय. दानशूर व्यक्तिमत्वांच्या सहकार्यानं विविध विभाग सुरू करून त्यात आधुनिक मशिनरीजच्या सहाय्याने रुग्णांना सेवा दिली जाते. रुग्णांचा आर्थिक भार हलका करून चांगले उपचार देण्यात आनंदऋषीजी हॉस्पिटल तत्पर आहे. मोफत तपासणी शिबिराच्या माध्यमातून रुग्णसेवेचं व्रत सुरू आहे. यासाठी दानशूर देत असलेले सहकार्य आम्हाला प्रेरणा देत राहील, असंही त्यांनी सांगितलं.
शिवालाजी लालवानी परिवार प्रवरा संगमहून आलेले सुमीजी लालवानी आणि त्यांच्या पत्नी दी दीपालीताई लालवानी, तुमचं आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आपण मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने एवढ्या लांब आले त्याच्याबद्दल तुम्हाला त्याचं विशेष करतो. आणि फक्त आमच्या बाबाच्या एका फोनवरती तुम्ही आले तर तुम्हाला जेवढं करतो कौतुक करू तेवढं थोडंसं आहे. सगळ्या सामाजिक कामांमध्ये आणि दरवर्षी तुम्ही सातत्याने एक मेडिकल कॅम्पला प्रायोजकत्व देऊन आणि फक्त प्रायोजकत्व न देता इथं येता आवर्जून, कारण हे स्पिरिच्युअल पॉवरचं मंदिर आहे आणि यामधून येताना जाताना आपल्याला जी काही ऊर्जा इथे मिळत असते ती अतिशय महत्त्वाची असते. कामामध्ये तर प्रत्येक व्यक्ती व्यस्त आहे, पण त्या व्यस्ततेमधून पण आपण आपल्या गुरूंसाठी काहीतरी करू करू लागतो या भावनेने आलेले हे परिवार आणि त्यांचं मी आनंदऋषी हॉस्पिटलच्या या सेवा कार्यामध्ये स सहर्ष स्वागत करतो. पैसे सगळ्यांकडे असतात, पण आपला पैसा चांगल्या कामामध्ये जाण्याचं जे भाग्य लागतं तर ते भाग्य आनंदऋषी हॉस्पिटलच्या सेवा कार्यांमध्ये आणि आपल्यासारखी चांगली लोकं या प्रोजेक्टमध्ये असल्यामुळे सगळी चांगली लोकं चांगल्या ठिकाणी आल्यावरती चांगलं काम होऊ शकतं, त्याचं उदाहरण आनंदऋषीजी हॉस्पिटल आहे. आणि यामध्ये मी तुमचं आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला फार फार धन्यवाद देतो. आपल्या इथे किडनीचं आहे जे डायलिसिस सेंटर आहे, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं डायलिसिस सेंटर आहे. एका ठिकाणी पस्तीस मशीन अशा कुठेच नाही आहे. आणि आनंदऋषीजी हॉस्पिटलचं सुरुवातीला पहिला सुरू झाले डिपार्टमेंट म्हणजे डायलिसिस, कारण त्यावेळेला डायलिसिसची पेशंट प्रत्येक रुग्ण आपले पुण्याला जायचे आणि त्या ती ओळख पाहून दोन हजार एक साली आपण ज्यावेळेला हॉस्पिटल सुरू केलं त्यावेळेला आपण पहिलं डायलिसिसच्या तीन मशीनपासून सुरू झालेले हे डिपार्टमेंट आज जवळजवळ पंचवीस पस्तीस मशीन आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या आजारांप्रमाणे पण आपण त्यांना वेगवेगळे मशीन त्यासाठी ठेवलेले आहेत, जेणेकरून त्याचं इन्फेक्शन एक दुसऱ्या पेशंटला होऊ नये. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात पेशंट्स असतानाही त्यांचं जी काळजी आपण घेतलेली आणि डॉक्टर कासट सर जे आज नेफ्रोलॉजिस्ट आहे, नगर जिल्ह्यामध्ये मोजून तीन चार नेफ्रोलॉजिस्ट आहेत, त्यामध्ये एक आहे आणि फुल टाईम नेफ्रोलॉजिस्ट ते जे सर्व पेशंटची रोज काळजी घेतात, रोज त्या पेशंटला भेटतात आणि त्यामुळे त्यांना पेशंटचं जे आयुर्मान आपण वाढवण्याचा प्रयत्न करतो तो हे डॉक्टर कासट सर आणि त्यांचं जे काही योगदान आणि त्यांची बरोबर त्यांची असलेली टीम त्यांनाही फार फार शुभेच्छा देतो. आणि आज जे आलेल्या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने आलेल्या सर्व रुग्णांनाही खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि त्यांना विश्वास देतो आमचं आनंदऋषीजी हॉस्पिटल या विश्वासाने आपण इथे येत आहे. आणि कारण हे सेवेचंच व्रत घेतलेलं हे सेवा मानवसेवेचं मंदिर आहे, यामध्ये पैसा हा महत्त्वाचा नसून सेवा ही महत्त्वाची आहे. ज्या विश्वासाने पूर्ण जिल्ह्यातून लोक येतात तर तोच विश्वास आम्ही सातत्याने सांभाळून आणि आलेल्या रुग्णांची कशी सेवा जास्तीत जास्त करता येईल आणि सेवा होईल हा आमच्या आनंदऋषी हॉस्पिटलच्या संपूर्ण आमच्या हॉस्पिटल आनंदऋषीजी परिवाराचा हा हा लक्ष असतं. तर आपल्याला सर्व रुग्णांचंही सहर्ष स्वागत करतो.
सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं तर आभार प्रकाश ललानी यांनी मानले. या किडनी आजार तपासणी शिबिरात एकशे आठ रुग्णांची तपासणी करण्यात आली. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
आयोजक श्री अशोकजी सुवर्णाजी ललवाणी परिवार प्रवरा संगम, सुमितजी ललवाणी, दीपालीताई ललवाणी या सर्वांचं मी आनंदऋषी हॉस्पिटलतर्फे अत्यंत स्वागत करतो. तसेच आजच्या शिबिराची मी थोडक्यात माहिती देतो. आपल्या हॉस्पिटलमध्ये सरासरी रोज सत्तर ते ऐंशी डायलिसिस होतात आणि आमचे डॉक्टर कासट आणि माझे मॅडम डॉक्टर कासट हे डी एम आहे, याच्यावर तुमची डिग्री नाही आणि त्यांचं पेशंटकडे फार अत्यंत काळजीपूर्वक लक्ष देतात. आज दहा दहा वर्ष झाले आपल्याकडे किडनीचे पेशंट डायलिसिस चालू आहे, ते फार कौतुकास्पद आहे आणि सर्वांना चांगला प्रतिसाद, चांगला प्रति चांगला उपचार होतात इथे. तसेच आपले हार्टचे ऑपरेशन बी चाळीस पन्नास होतात, ते ते पण फार लांबून लांबून लोक येतात, अंबेजोगाई वगैरे इथून. तर ते आनंदऋषी तुमच्या इथे सगळी शस्त्रक्रिया चांगली होती असं त्यांचं मत असतं. तसेच डोळ्याच्या विकारात एक लाख ऑपरेशन आतापर्यंत झालेले आहे आणि सर्व सक्सेस आहे आणि कमी दरात, अल्प दरात आपल्याकडे त्यांना आणणे आणि नेणे ही सुविधा पण उपलब्ध होते आणि इतकं आनंदऋषीचं कार्य महत्त्वाचं आहे. तसेच सर्व किडनीचा विकार असो, पोटाचा आजार असो, हार्टचा काय असो, डोळ्याचा असो, सर्व सर्व रुग्णांना इथे ते येताना त्यांचं रडत रडत येतात, जाताना हसत हसत जातात. हे मुख्य वैशिष्ट्य आहे. आणि आचार्य भगवंतांची एवढी कृपा आहे की इथे पेशंट बरा होऊनच घरी जातो. अशीच अशीच सद्भावना सर्व लोकांना त्यांच्याविषयी आहे. मी सर्वांना विनंती करतो की या या हॉस्पिटलच्या मार्गात सर्वांनी सहयोग द्यावा. तसेच माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.